नमस्कार मित्रांनो, spartan pradip यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, एक नवीन अल्पसंख्याक शाळेची जाहिरात आलेली मित्रांनो. तर आपण शाळेची जाहिरात बघणार आहोत मित्रांनो. जर आपल्या चॅनलवर मित्रांनो जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो, जेणेकरून महाराष्ट्रामध्ये जेवढ्या पण अल्पसंख्याक शाळेच्या जाहिराती मित्रांनो ते तुम्हाला पाहावयास भेटेल मित्रांनो आपल्या चॅनलवरती. त्याच्यामुळं मित्रांनो तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. तर बघा, बोदवड एज्युकेशन सोसायटी बोदवड, जिल्हा जळगावची मित्रांनो, बघू शकता जळगाव जिल्ह्याची जाहिरात आहे मित्रांनो. बोदवड एज्युकेशन सोसायटी बोदवड. भाषिक अल्पसंख्याक बघा मित्रांनो, भाषिक अल्पसंख्याक म्हणजेच कोणते मित्रांनो, हिंदी दर्जाप्राप्त शैक्षणिक संस्था आहे मित्रांनो. म्हणजे भाषिक अल्पसंख्याक शाळा अशी दर्जाप्राप्त शाळा आहे मित्रांनो. बघा, आमच्या संस्था संचलित न रांगा हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय बोदवड शासन मान्यता मान्यताप्राप्त विनाअनुदानित तुकड्यांसाठी शैक्षणिक वर्ष बघा पंचवीस ते सव्वीसपासून खालील काही पदे सरळ सेवा भरतीद्वारे भरायची आहेत. तरी उमेदवार तरी उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीसाठी खालील पत्त्यावर मूळ कागदपत्रासह उपस्थित राहायचं मित्रांनो. बघा मित्रांनो, तर काय आहे, जे मान्यताप्राप्त विनाअनुदानित आहे मित्रांनो, त्या विनाअनुदानित तुकड्यावरती शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस ते सव्वीस या वर्षासाठी त्यांना काही पदे भरायची आहे मित्रांनो. त्यासाठी उमेदवारांना प्रत्यक्ष मुलाखतीसाठी तुम्हाला खालील पत्त्यावरती हजर राहायचं, ते बी तुमचं मूळ डॉक्युमेंट्स आहेत मित्रांनो. या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, पदाचे नाव दिलेले आहे बघा, उपशिक्षक सहावी ते आठवीसाठी मित्रांनो, सहावी ते आठवीसाठी पात्रतासुद्धा आपल्याला दिलेली मित्रांनो, बघू शकता. पहिले B S C B Ed आहे, B A B Ed, B A B P Ed आणि ई टी डी. आणि त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला टी ई टी उत्तीर्ण पाहिजे मित्रांनो, कारण की सहा ते आठशे पद असलं आहे म्हणून मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, टी ई टी तुम्हाला अनिवार्य आहे मित्रांनो, सी टेट किंवा टी ई टी मित्रांनो. विषयसुद्धा दिलेले बघू शकता इथं तुम्ही, गणित, विज्ञान, इंग्रजी व समाजशास्त्र. पदाची एकूण संख्या आहे मित्रांनो चार. नेक्स्ट उपशिक्षक बघू शकता पाचवीसाठी मित्रांनो. या ठिकाणी यांची पात्रतासुद्धा दिली H S C D Ed, पण मित्रांनो या ठिकाणी सुद्धा तुम्हाला टी ई टी उत्तीर्ण पाहिजे मित्रांनो. विषयाचा उल्लेख केलेला नाही, इथं तीन पद आहे मित्रांनो डी एडची. त्यानंतर कनिष्ठ लिपिकाचा मित्रांनो एच एस सी आणि एम एस आय टी एक पद आहे मित्रांनो. त्यानंतर प्रयोगशाळा सहाय्यकाचं आहे मित्रांनो एच एस सी एक पद दिलेलं आहे. बघा या ठिकाणी वेळ आणि आपल्यासाठी हे सुद्धा दिलेलं मित्रांनो, बघू शकता इथं सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी मित्रांनो सकाळी ठीक तुम्हाला साडे दहा वाजता या ठिकाणी हजर राहायचं मित्रांनो, तुमचे मूळ कागदपत्रासहित.
इथं टीपसुद्धा दिली बघू शकता. शासन नियमाप्रमाणे माननीय शिक्षण अधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद जळगाव यांच्या मान्यतेस अधीन राहून तसे आवश्यक त्या पदांना टी ई टी उत्तीर्ण आवश्यक आहे. बघू शकता मित्रांनो, सहा ते आठ मित्रांनो सहा ते आठसाठी तुम्हाला टी ई टी किंवा सी टी टी अनिवार्य आहे मित्रांनो. मुलाखतीचे ते पत्तासुद्धा दिले, नह रांगा हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय, बोदवड, तालुका बोदवड, जिल्हा जळगाव. मित्रांनो, एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो, ज्यांच्याकडे टी ई टी पास असाल मित्रांनो, टी ई टी किंवा सी टी टी, तर तुम्ही अप्लाय करू शकता मित्रांनो. बघा, दुसरी जाहिरात आहे मित्रांनो, रमेश शिक्षण संस्था, कुडेगाव, तालुका लाखांदूर, जिल्हा भंडारा, भंडारा जिल्ह्याची जाहिरात आहे मित्रांनो. बौद्ध धार्मिक अल्पसंख्याक संस्था आहे मित्रांनो, मराठी माध्यमद्वारा संचालित. काय मित्रांनो? मराठी माध्यमद्वारा संचालित आहे मित्रांनो. पंचशील प्राथमिक शाळा, पिंपळगाव कोहळी, तालुका लाखांदूर, जिल्हा भंडारा, शंभर टक्के अशी अनुदानित शाळा आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये बघा, पदाचे नाव दिलेलं आपल्याला, शिक्षण सेवक, वर्ग पहिली ते पाचवीसाठी मित्रांनो. पदाची संख्या एकच आहे. त्यानंतर इथं पात्रतासुद्धा H S C, D Ed किंवा कोणत्याही शाखेतील पदवीधर, इयत्ता पहिली ते पाचवी शिक्षक पात्रता परीक्षा पात्र पाहिजे मित्रांनो. म्हणजे तुमच्या तुमच्याकडे टी ई टीसुद्धा अनिवार्य आहे मित्रांनो. टी ई टीसुद्धा लागते मित्रांनो तुम्हाला. जे तुमचं वेतन श्रेणी असणार मित्रांनो, ते मानधन शासनाच्या नियमानुसार राहील. प्रवर्ग बघा, संख्या संस्था ही कशी मित्रांनो, अल्पसंख्याक, त्याच्यामुळे या ठिकाणी आरक्षण लागू नाही मित्रांनो. त्याच्यामुळे कोणत्या कॅटेगरीचं असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. रिक्त पद होण्याचं कारणसुद्धा दिलं बघा, सेवानिवृत्तीमुळं पद रिक्त झालेलं आहे. चला मग टीपमध्ये बघू आपण. पात्र उमेदवारांना नियुक्ती मान्य शिक्षण अधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद भंडारा यांच्या मान्यतेच्या अधीन राहून तसेच उमेदवारांनी सर्व शैक्षणिक व व्यावसायिक पात्रतेच्या सर्व मूळ कागदपत्रासह पंचशील प्राथमिक शाळा, पिंपळगाव कोहळी, तालुका लाखांदूर, जिल्हा भंडारा या ठिकाणी तुम्हाला एकोणतीस सहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी, सॉरी, रविवारी तुम्हाला सकाळी साडे अकरा ते तीन वाजेपर्यंत प्रत्यक्ष मुलाखतीसाठी स्वखर्चाने उपस्थित राहायचं मित्रांनो. बघा मित्रांनो, माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद भंडारा यांच्या मान्यतेस अधीन राहून काही पदे भरायचे मित्रांनो. बघू शकता, या ठिकाणी शाळेचं नाव पंचशील प्राथमिक शाळा, पिंपळगाव कोहळी, तालुका लाखांदूर, जिल्हा भंडारा या ठिकाणी तुम्हाला हजर राहायचं मित्रांनो एकोणतीस तारखेला.
रविवारी. तुम्हाला वेळसुद्धा दिली साडेदहा ते तीन वाजे, सॉरी साडे अकरा ते तीन वाजेपर्यंत तुम्हाला प्रत्यक्ष मुलाखतीत स्वखर्चाने उपस्थित राहायचं मित्रांनो. एक चांगल्या अपॉर्च्युनिटी मित्रांनो, ज्यांच्याकडे टी ई टी वगैरे असेल मित्रांनो, T E T C T T शंभर टक्के अनुदानित शाळा आहे मित्रांनो, तर तुम्ही T E T C T pass असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता मित्रांनो. अल्पसंख्याक शाळा आहे मित्रांनो. त्यानंतर बघा मित्रांनो, लोहिया शिक्षण संस्थाद्वारा संचलित जमुनादेवी लोहिया प्राथमिक शाळा सौंदड, तालुका सडक अर्जुनी, जिल्हा गोंदिया. गोंदियाची जाहिरात आहे मित्रांनो. बघा, अल्पसंख्याक दर्जा प्राप्त आहे. जमुनादेवी लोहिया प्राथमिक शाळा सैंदो सौ सौंदड. बघा सौंदड शंभर टक्के अशी अनुदानित शाळा आहे मित्रांनो. इथं पदाचे नाव दिले शिक्षण सेवक, माध्यमिक मराठी, पात्रता दिलेली H S C D Ed आणि टी ई टी किंवा सी टी टी अनिवार्य मित्रांनो. पदाची संख्या एक आहे. मानधन तुमचं शासनाच्या नियमानुसार राहील, वयोमर्यादा शासनाच्या नियमानुसार राहील आणि पदनिर्मितीचे कारणसुद्धा आपल्याला दिलेले सेवानिवृत्तीमुळं पद रिकामे झालेले आहे मित्रांनो. बघा, संस्था व विद्यालय अल्पसंख्याक असल्यामुळे शासन नियमानुसार पदे भरण्यात येत आहे व पदभरती रोस्टर लागू नाही. अल्पसंख्याक असल्यामुळे रोस्टर लागू नाही. उपरोक्त पदाच्या नियुक्तीत सक्षम अधिकाऱ्याच्या मान्यतेची अट राहील. उमेदवारांना मुलाखतीस प्रत्यक्ष तुम्हाला एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी रोजी सकाळी ठीक तुम्हाला साडेदहा ते दुपारी चार वाजेपर्यंत मूळ अर्ज आणि मूळ कागदपत्रासह आर जे लोहिया माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय सौंदड, तालुका अर्जुनी, जिल्हा गोंदिया येथे तुम्हाला स्वखर्चाने उपस्थित राहायचं मित्रांनो. एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो, तुमच्याकडे जर T E T C T pass असेल मित्रांनो तर तुम्ही अप्लाय करू शकता मित्रांनो. एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो. तर बघा मित्रांनो, अशाच नव नवीन जाहिराती पाहण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. जर तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन असाल मित्रांनो तर सबस्क्राईब करा मित्रांनो आणि आपले ग्रुप वगैरे असेल मित्रांनो तुम्ही शेअर करा, तुमच्या मित्रांपर्यंत जाहिराती पाठवा मित्रांनो. एक चांगली अपॉर्च्युनिटी, अल्पसंख्याक दर्जा प्राप्त शाळा आहे, त्याच्यामुळे मित्रांनो कोणत्याच प्रकारचे तुम्हाला त्या ठिकाणी आरक्षण लागू नये. तुम्ही कोणत्याही कॅटेगरी असला तरी तुम्ही त्या ठिकाणी मुलाखत देऊ शकता मित्रांनो, कारण की मुलाखत तुमच्याकडे T E T C T असेल तर मित्रांनो मुलाखत नक्की द्या मित्रांनो. धन्यवाद.